सोलापूर जिल्ह्याचे नेते, माजी आमदार, विकासप्रिय नेतृत्व, आमचे आधारस्तंभ माननीय श्री प्रशांतरावजी मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री धर्मराज तथा तम्मा घोडके, माजी नगरसेविका रेणुका धर्मराज घोडके व प्रभाग क्रमांक 16 मधील सर्व नागरिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधान परिषदेचे माजी आमदार पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील यमाई तलाव नजीक असलेल्या त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील विविध नेते मंडळी, पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील पांडुरंग परिवारातील विविध नेते, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि परिचारक समर्थक तसेच कार्यकर्ते, ग्रामस्थ यांची प्रचंड गर्दी झाल्याचे चित्र पाहावयास मिळते आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक हे मागील अनेक वर्षापासून वाढदिवसानिमित्त देवदर्शनासाठी बाहेर जात असल्याने प्रत्यक्ष वाढदिवसाला भेटून शुभेच्छा देण्याची संधी विरळच होती. मात्र यावर्षी प्रशांत परिचारक हे कार्यकर्त्यांच्या व समर्थकांच्या भावना लक्षात घेत शुभेच्छांचा स्वीकार करण्यासाठी आवर्जून पंढरीत थांबून असल्याचे चित्र दिसून आले. समर्थकांनी शुभेच्छा देण्यासाठी होर्डिंग, बॅनर, हार यांचा वापर करण्याऐवजी वह्या व शालेय साहित्य भेट दिल्यास त्याचा गरजू विद्यार्थ्यांना फायदा होणार असल्याचे लक्षात घेत शुभेच्छा देण्यासाठी आलेले समर्थक शालेय साहित्य सोबत घेऊन आल्याचे पाहावयास मिळाले.